लाडक्या बहिणी आज प्रचंड खुश. जानेवारीचा हप्ता खात्यात जमा झालाच होता की लगेच फेब्रुवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे.
एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ, ज्यांनी जानेवारीचा हप्ता झाल्यावर लगेच फेब्रुवारीचा हप्ता सुरू करून टाकला, बँकांना अर्जंट आदेश दिले. अकरा जिल्ह्यात आज पैसे येणार आहे, ज्याची यादी देखील जाहीर. कोणत्याही क्षणी फेब्रुवारीचा हप्ता पडल्याचा मेसेज येणार, पण त्याबरोबर आणखी तीन योजनांचे तीन मेसेज देखील येणार. आज बहिणींना पंधराशे रुपये जमा झाल्याचा एक मेसेज, लगेच आठशे तीस रुपये जमा झाल्याचा, लगेच एक हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, चौथा मेसेज दहा हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. ज्या बहिणींकडे आधार कार्ड आहे त्यांना आता दहा हजार रुपये देण्याचं ठरलेलं आहे. आणि जर पोस्टात खातं असेल तर तुमच्या मोबाईलवर दोन मिनिटात दहा पंधरा हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आता येणार आहेत. बहिणींना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणारी एक योजना सुरू झालेली आहे आणि ज्या बहिणींचं पोस्टात खातं आहे त्यांना दहा हजार अधिक पंधरा हजार रुपये देखील आता मिळणार आहे. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. तीस सेकंदात मोबाईलवर एक फॉर्म भरून तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंटमध्ये संपला आणि लगेच आठवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्याबरोबर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील बहिणींना एक वचन दिलेलं आहे.
बहिणी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
कारण की आता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता संपला, आठवा हप्ता सुरू झालाय. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांना दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. पोस्टात खाते असणाऱ्या महिलांसाठी तर मोठी खुशखबर, पंधरा हजार रुपये आता मिळणार आहे. मोबाईलवर एक छोटासा फॉर्म कसा भरायचा ज्याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. केंद्र शासनाची दहा हजार रुपये मिळणारी एक योजना आहे, पण त्याआधी दोन अशा योजना आहेत ज्या राज्य सरकारने पूर्वीच सुरू केल्या होत्या, पण महिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ज्यामुळे आता महिलांना आठशे तीस आणि एक हजार रुपये असे अठराशे तीस रुपये तब्बल त्या ठिकाणी मिळणार आहे. अर्जंटमध्ये तुम्ही जर माहिती समजून घेतली तर बारा तासाच्या आत हे देखील योजनांचे पैसे तुम्हाला आता मिळणार आहे. आधार कार्डवरचे दहा हजार रुपये कसे मिळवायचे याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी आपण सांगणार आहोत. आज महिलांसाठी चार मोठ्या खुशखबर आहेत, पण एक वाईट बातमी देखील आहे. तर ती वाईट बातमीने आपण व्हिडिओला सुरुवात करतोय आणि लगेच बहिणींना तीन मेसेज कसे येणार, दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे, आठशे तीस आणि हजार रुपये कोणत्या योजनेचे येणार, त्यासाठीचा फॉर्म कसा भरायचा, कारण की बारा तासाच्या आत हे पैसे मिळणार आहे. पण एक वाईट बातमी जी प्रत्येक माता भगिनींना जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की छत्रपती संभाजीनगरमधल्या महिलांबरोबर एक मोठा स्कॅम झालाय, एक मोठा फसवणुकीचा प्रकार झालाय जो तुमच्या बरोबर होऊ शकतो. महिलांनी पोलिसात तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर पोलीस काय म्हणाले समस्त माता भगिनींना पोलिसांनी एक सूचना दिली, तर ती सूचना काय आहे ती एकदा समजून घ्या, थोडीशी वाईट बातमी आहे. आणि त्यानंतर लगेच फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे, आठशे तीस आणि एक हजार रुपये हे कोणत्या दोन योजनांचे आहे, बारा तासात ते कसे पैसे मिळवायचे, सगळी माहिती सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची अतिशय वाईट बातमी अशी आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये लाडक्या बहिणींना सरकारी ऑफिसमधून फोन आले, असं सा-, असं सांगितलं गेलं की आम्ही सरकारी ऑफिसमधून बोलतोय, तुम्हाला शिलाई मशीन मिळणार, तुम्हाला पिठाची गिरणी मिळणार, तुमचा सोलर शेगडी मिळणार, सगळं आलेलं आहे आमच्या ऑफिसमध्ये, मी ऑफिसमधून बोलतोय, सरकारी ऑफिसमधून, माझं नाव असं असं आहे. आणि त्या महिलांना फोन केले, त्यांच्या पतींना केले, त्यांच्या भावांना केले, म्हणजे ज्यांचे नंबर जोडले आहेत ते त्यांना केले. आणि अक्षरशः त्या महिलांकडून पंधराशे, काही महिलांकडून सोळाशे, काही महिलांकडून दोन हजार रुपये उकळले गेले. त्यांना सांगण्यात आलं, त्यांना फोटोही पाठवले की तुमची शिलाई मशीन पहा इथं जमा झाली, तुमची पिठाची गिरणी इथं आली आहे, फक्त तुम्ही वाहतुकीचा खर्च द्या, वाहतुकीचा खर्च द्या, आमची जी आहे ती तुमची, अ, जी मशिनरी आहे ती पोच होईल. तर लक्षात घ्या, महिलांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलीस असं म्हणाले की कोणताही सरकारी अधिकारी तुम्हाला तुमच्या योजनेबाबत फोन करत नाही. पहिली गोष्ट इथं क्लिअर करा. आणि लगेच दहा हजार रुपये कसे आधार कार्डवर मिळवायचे, आठ, आठशे तीस आणि एक हजार रुपये कोणत्या योजनेचे आहेत, फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात चालू झालाय, लक्षपूर्वक ऐका. पण त्याआधी पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की ते असं म्हणाले की कोणत्याही योजनेसंदर्भात असे फोन आले तर त्याला उत्तर देऊ नका, कुठल्याही बँक खात्याच्या संदर्भात कोणत्या बँकेतून फोन आला तर त्यालाही उत्तर देऊ नका, कुठलाही मेसेज आला तर त्यावर लिंकवर क्लिक करू नका. तर ही माहिती पोलिसांनी दिलेली आहे. जे पैसे सरकारमार्फत महिलांना दिले जातात किंवा कोणत्या योजनेचे दिले जातात तर ते डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून दिले जातात. म्हणजे ज्या लाभार्थ्याचा आधार कार्ड ज्या बँक खात्यात जोडलेलं आहे त्या खात्यात ते पैसे दिले जातात. त्यामुळे कुठलाही मध्यस्थी त्यात नसतो आणि कुठल्याही प्रकारची यामध्ये हे नसते. तर ही निक्षून काळजी घ्या, कुठल्याही फोनला उत्तर देऊ नका. आता मोठी आनंदाची बातमी, आता महिलांना अकरा जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता सुरू, आठशे तीस आणि एक हजार रुपयाचे दोन मेसेज आणि आधार कार्ड असेल तर दहा हजार रुपये कसे मिळणार याची माहिती समजून घ्या. फेब्रुवारीचा हप्ता अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे. जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी आता अकाउंट चेक करा, कारण की दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले असं स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत, ज्यामुळे आतापर्यंत तुम्हाला हप्ता येणं क्रम प्राप्त होतं. आता दुसरी गोष्ट, ज्या फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात येणार त्याची यादी मी पुढे सांगणार आहेच, पण आठशे तीस रुपये बघा, हे आठशे तीस रुपये सरकारकडे पडलेले आहेत, ते तुम्हाला द्यायला सरकार तयार आहे, पण तुमची एक अडचण आहे, तुम्ही एक काम केलेलं नाही त्याच्यामुळे ते पैसे आलेले नाही. पहा, मागच्या वर्षी असंख्य महिलांना दिवाळीच्या वेळेस आठशे तीस आठशे तीस रुपये आले होते. तुम्हाला आले नसतील तर कमेंट करा, कारण की तुमचं एक काम राहिलेलं आहे, कारण की हे पैसे बारा तासात खात्यात येतात. ज्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या योजनेचं नाव आहे बघा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जिच्या अंतर्गत आठशे तीस येतात आणि दहा हजार रुपयाची एक केंद्राची योजना आहे की जी आधार कार्ड असले तरी पैसे येतात, फक्त एक छोटंसं काम करायचं बँकेत जाऊन. पण आठशे तीस साठी काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. तर ही योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या यो-, त्या योजनेअंतर्गत ज्या पुर-, ज्या महिलांच्या नावे, ज्या महिलांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर आहे कुठल्या तरी कंपनीचा, त्यांनी काय करायचं, पुरुषाच्या नावावरचा जो गॅस सिलेंडर आहे तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा. म्हणजे कोणती महिला जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तर तिच्या नावे तो गॅस सिलेंडर ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि तो ट्रान्सफर केला रे केला की लगेच हे पैसे येतात. तर त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही काय करा की तुमचा जो गॅसचा डीलर आहे तर त्या डीलरकडे जा, त्यांना नाव सांगा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं, ज्यासाठी आम्हाला पुरुषाच्या नावावरून गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा. तर लक्षात घ्या, आठशे तीस आठशे तीस आठशे तीस असे वर्षात तीन वेळा हे पैसे येणार, म्हणजे पंचवीसशे रुपयाचा विषय आहे. त्यामुळे अर्जंट करा, कारण की हे पैसे बारा तासात तुमच्या खात्यात येतात. काय करायचं यासाठी खा एकदा हस्तांतरणासाठी जे आहे अर्ज द्यायचा, हस्तांतरण एकदा झालं म्हणजे ते खातं ट्रान्सफर झालं महिलेच्या नावे की पुढे एक काम करायचं की काय करायचं की तुमचा गॅस कनेक्शन जे गॅस सिलेंडर आहे तर ते मोबाईलवरनं बुक करायचं, म्हणजे ऑनलाईन बुकिंग करून घ्यायचं. आता हे बुकिंग करून घ्या आणि बुक केल्यानंतर तो गॅस सिलेंडर घरी घेऊन यायचा आणि गॅस सिलेंडर एकदा घरी घेऊन आले की मग काय होतं, डीलरकडनं का ज्या तेल कंपन्या आहेत त्यांना तुमचं नाव जातं आणि तेल कंपन्याकडनं महाराष्ट्राच्या जे अन्न जो पुरवठा विभाग आहे तिकडे नाव जातं आणि तिथून तुम्हाला हे पैसे अर्जंटमध्ये दिले जातात. त्यामुळे लगेच हे काम करा. आठशे तीस रुपये मेसेज तुम्हाला लगेच येणार आहे. दुसरे आहेत एक हजार रुपये आणि दहा हजार रुपये, लक्षात घ्या दहा हजार रुपये आधार कार्डवर मिळणार आहे. आणि आठवा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात मिळणार आहे याची यादी शेवटी आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका. एक हजार रुपये अशा महिलांना की ज्यांच्या नावे शेतजमीन आहे, ज्या महिला शेतकरी आहे त्यांच्यासाठी आहेत. शेतकरी महिलांसाठी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे सहा हजार रुपये, सहा सहा हजार रुपये प्रतिवर्ष मिळतात. म्हणजे दोन्ही योजनांचे मिळून सहा अधिक सहा बारा हजार, म्हणजे प्रति महिना हजार रुपये त्या ठिकाणी येतात. तर याचा हप्ता जो आहे दर तीन महिन्याला वितरित केला जातो दोन दोन हजार रुपयाच्या टप्प्यात. तर हे चारचे चार हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. फक्त तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरीचा फॉर्म भरलाय का? भरला असेल तर कमेंट करा आणि नसेल भरला तर काय करायचं ते ज्या तुमच्या नावावर शेती असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला याची माहिती आम्ही इथून पुढे देणार आहोत. आता हा झाला प्रश्न एक हजार रुपयाचा. आता पुढचा मेसेज येईल दहा हजार रुपयाचा, तर तो आधार कार्डच्या संदर्भातील एक केंद्र सरकारची योजना आहे. तुमचं कोणत्याही कंप कोणत्याही बँकेचं खातं असेल तर त्या बँक खात्यात हे दहा हजार रुपये तुम्हाला मिळत असतात. आता हे कशा पद्धतीने मिळतील आता लक्षपूर्वक ऐका. जी एक योजना आहे बघा, जनधन योजना. जनधन योजना ही चालू केली होती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी. तर ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी जनधन खात्यासाठी दिली जाते. आता त्यासाठी काय करायचंय बघा, आता लक्षपूर्वक ऐका. त्यासाठी काय करायचं आहे की तुम्ही काय करा, एक तुमचा एक अर्ज घ्या, एक का कागदावर अर्ज करा, एक कागद, आधार कार्ड आणि तुमचं बँक खातं घेऊन बँकेमध्ये जा. बँकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना विचारा की हे आमचं खातं जनधन आहे की साधं खातं आहे. जर ते खातं जनधन असेल तर त्यांना विचारा ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटीमध्ये दहा हजार रुपये आम्हाला पाहिजे आहेत. आणि जर तुमचं ते खातं जनधन नसेल तर तुम्ही एक अर्ज करून ते खातं जनधनमध्ये ट्रान्सफर करा. ते खातं एकदा जनधनमध्ये ट्रान्सफर केलं की तुम्हाला नुसते दहा हजार नाही तर तुम्हाला चार फायदे मिळतात. पहिला फायदा, तुम्हाला अपघात विमा मिळतो, तुम्हाला मोफत ए टी एम कार्ड, मोफत चेकबुक त्या ठिकाणी मिळतं, कुठलाही बॅलन्स त्याच्यामध्ये मेंटेन ठेवण्याची गरज नसते. अशा चार ते पाच सुविधा मिळतात. अटल पेन्शन योजनेचा देखील तुम्ही लाभ याच्यामधनं घेऊ शकता. तर अशा प्रकारे अशा दोन चार योजनांचा लाभ तुम्ही या जनधन खात्याअंतर्गत घेऊ शकता.
त्यामुळे जनधन खातं नक्की ट्रान्सफर करून घ्या. आणि हे जे दहा हजार रुपये हा ओव्हरड्राफ्ट म्हणजे एक छोटंसं कर्ज तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळत असतं, ज्यासाठी व्याजदर अतिशय कमी असतो. आणि हे पैसे तुम्ही फार वेळ ठेवू बी शकता, पण हे पैसे वापस द्यावे लागतात, ही गोष्ट एकदा लक्षात घ्या. आणि ही देखील ओव्हरड्राफ्टची फॅसिलिटी आहे जनधन खात्यावर. तर त्याविषयी तुम्हाला अजून माहिती लागली तर कमेंट करा, आम्ही त्यावर अजूनही एक स्पेशल व्हिडिओ त्यावर घेऊन येऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, फेब्रुवारीचा हप्ता देखील आता अर्जंटमध्ये सुरू होणार आहे. आता उशीर होणार नाही. फेब्रुवारीचा हप्ता देखील तुम्हाला अर्जंट देण्याचे आदेश देण्यात आले आहे. सगळ्यात आधी सहा विभागातले एक एक दोन दोन जिल्हे घेतले जातील आणि सा जो हप्ता आहे तो तो आपल्याला येणाऱ्या काळात लवकर पाहायला मिळू शकतो. आता उशीर होणार नाही. जानेवारीच्या हप्त्याला फार उशीर झाला होता, इतका उशीर आता बिलकुल होणार नाही. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. जानेवारीचा हप्ता तुम्हाला किती मिळाला, आतापर्यंत किती पैसे मिळाले, कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आता अपडेट पटापट येणार आहेत आणि त्या अपडेट तुम्हाला वेळेआधी जाणून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा हप्ता मिस होऊ शकतो. त्यामुळे कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.